त्यानंतर तुम्ही एक बलात्काराच्या केसेसमध्ये आज सध्या जामिनामध्ये आहेत आणि जे महिला बलात्काराच्या केसेसमध्ये जामिनामध्ये बाहेर वावरते आणि ती मराठ्याच्या आणि जरांगे पाटलाच्या विरोधात काम करते, ते मराठा समाज एवढा वेडा आहे का? हॅलो,
हॅलो. हां.
हा तेजस्विनी चव्हाण साताऱ्याहून बोलता का?
हो, बोलतेय.
जय शिवराय ताई.
जय शिवराय, बोला ना.
मी
आपण कुठून बोलताय?
संतोष मुळे पाटील, शिवबा संघटना संपर्क प्रमुख, जालन्याहून बोलतो ताई.
हां, बोला ना.
ताई, फोन करण्याचं कारण असं की तुम्ही मराठ्याच्या आणि जरांगे पाटलाच्या विरोधातच बाईट देता, त्यामुळं फोन केला. असं का करता तुम्ही?
मराठ्यांच्या?
मराठा समाजाच्या आणि जरांगे पाटलाच्या विरोधातच बाईट आहेत.
माझा नंबर कोणी दिला तुम्हाला? माझा नंबर कोणी दिला तुम्हाला?
अहो, आम्ही मराठा बांधव आहोत. नंबर शोधून काढण्यासाठी याच्यासाठी आम्हाला वेळ नाही लागत.
होय का?
हा, आपण म्हणजे तुम्ही पण मराठाच आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला पण वेळ नाही लागत हे करण्यासाठी.
डिटेक्टिव्हिटी.
तर त्यामुळे म्हणलं असं बाईट देऊन म्हणजे चांगल्या गोष्टी नाही आहेत त्या जरांगे पाटील.
कुठली बाईट दिली?
आता जरांगे पाटलाला शिवतीर्थावरती आम्ही सभा घेऊन देणार नाही, ती बाईट ऐकली. त्याच्यानंतर मराठा समाजाला कुणबीतून आरक्षण नाही देऊ, ती बाईट ऐकली. म्हणजे जेवढ्या बी बाईट आहेत तुमच्या तेवढ्या वाईट मराठा समाजाच्या आणि जरांगे पाटलाच्या विरोधातच आहेत. मग याचं कारण नाही कळलं आम्हाला.
हो, बरोबर आहे. का विरोधात म्हणजे काय आहे, त्यांच्या भूमिकेला माझा विरोध आहे. सरसकट या भूमिकेला विरोध आहे. ज्यांचे दाखले निघणार नाहीयेत त्यांना कसं काय आपण म्हणू शकतो ना द्याच द्याच म्हणून. परत ते अडकाअडकीचाच विषय होणार आहे. म्हणून आमची भूमिका ही आहे आणि आम्हाला मराठा म्हणूनच हवंय आरक्षण. आम्हाला नको आहे कुणबी सर्टिफिकेट. एवढाच विषय आमचा.
आणि बरं ताई, ते विरोध करण्यासाठी तुम्ही एक ऑडिओ क्लिप पण तुमची आली की मला प्रसिद्धीसाठी मी करते. मग प्रसिद्धीसाठी मराठ्याच्या आणि जरांगे पाटलाच्या विरोधात तुमच्या वैयक्तिक प्रसिद्धी जी तुम्हाला करायची, तर विरोधात जाण्यापेक्षा प्रसिद्धी हा
मला ऐका ना, मी असं कुठे म्हणाली आहे का की मला आंदोलन करूनच मला प्रसिद्धी मिळवायची आहे. माझी संघटना पण आहे, मी संघटनेही तेही काम करते. त्यामुळे माझ्या संघटनेची ती बोलण्याची संघटनेमधलं बोलण्याचं हे आहे ते. हे तुम्ही आंदोलनाशी जोडू नका. आंदोलन हे मी आत्ता समाजासाठी करते, पण माझ्या संघटनेतलं जे काय पद आहे त्या पदाविषयी मी बोलत असते. आलं का लक्षामध्ये? आणि जे काही तुम्हाला आता इन्फॉर्मेशन देत आहे ना माझ्या विरोधामध्ये, तर ॲक्च्युली तेही संघटनेत होते.
हा
आत्ता त्यांनी पैशाचा त्यांनी फ्रॉड केलेला आहे. त्या संदर्भात त्यांना संघटनेतून हाकलून दिलेलं आहे. त्यामुळे ही माझ्या नावाची बदनामी चालू आहे, पहिली गोष्ट. आणि ह्या असल्या फालतू गोष्टींवरती दादा मी लक्ष देत नाही आणि तुम्ही पण देऊ नका, कारण काय ह्या किरकोळ गोष्टी आहेत.
हे काय असं माणूस सहजही बोलतात गोष्टी, आलं का लक्षामध्ये? आणि हे कसं असतं माहिती आहे का, विरोधकाचं काम म्हणजे मला करायचं नाहीये.
ते आहे.
माझं इतकंच म्हणणं आहे, जर नाही येत ना नोंदी तर आपल्याला दुसरा पण पर्याय शोधला पाहिजे आरक्षणाचा. सगळ्यांना आरक्षणाची गरज आहे आणि सगळ्यात जास्त आत्ता मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे. ही भूमिका मला माहीत आहे आणि माझं म्हणजे म्हणणं किंवा विरोध किंवा काय असेल ना तर तो भूमिकेशी आहे, वैयक्तिक जरांगे पाटलांशी नाहीये. हां, आणि जे तुम्हाला डिटेल्स येत आहेत का नाही, हां.
आणि त्यांच्याशी हे बी करू नका. ऐका ना, आता शिवदास तुमचं ते महेश शिवदास जे आहेत त्यांनी काल बाईट दिली की आम्ही
हं, हं,
ते कोणची भूमिका होती म्हणे आमची WBS जी आहे त्याला धक्का न लागण्यासाठी या महिलेला आम्ही उपोषणाला बसवलो 9 दिवस, बरोबर?
हं, हं. ऐका ना, ऐका ना, मला काय म्हणायचं दादा, पहिली गोष्ट त्यांनी मला उपोषणाला बसवण्याची काहीच एक म्हणजे गरज नाहीये.
तर हा,
मी मराठा समाजाची आहे, ते दलित समाजाचे आहेत, बरोबर आहे. मला माझं भूमिका कशी,
नाही पण त्यांच्यासोबत तुम्ही माननीय छगन भुजबळच्या ऑफिसला गेल्या, तिथली तुमचे फोटो आलेत आणि त्यांच्या ऑफिसला जाऊन तुम्ही ही इकडे ही भूमिका घेता मराठ्याच्या विरोधात.
मी तुम्हाला तेच सांगते. हा.
त्यांच्या ऑफिसला जाण्याचा आमचा विरोध नाहीये. तुम्ही भुजबळ समर्थक असला तर तुमचं आम्हाला काही करायचं नाही त्याच्याबद्दल.
हं. नाही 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 नाही, मी भुजबळ समर्थक मुळीच नाहीये. माझ्या तुम्ही जर डेबिट्स बघितल्या असतील, बाईट्स बघितल्या असतील ना, तर तुम्हाला मी वारंवार तेच सांगण्याचा प्रयत्न करते की तुम्हाला जे हे भरवलेलं आहे ना, हे पूर्णतः चुकीचं आहे.
हा,
आणि मुळात महेश शिवदास यांनी मला बसवलेलं नाही, मी माझ्या स्वतःच्या हिमतीवर बसलेले होते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, माझ्या संघटनेत ते सुद्धा वर्किंग करत होते, त्यामुळे ते सपोर्ट म्हणून मला तिथे बसलेले होते. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, त्यांना मीडियामध्ये येऊन फेमस व्हायचं असेल म्हणून हे सगळं चाललं असेल त्यांचं, तर कृपया करून चुकीच्या माहितीवरती आहे ना दादा, तुम्ही खरंच म्हणजे हे करू नका, विश्वास पण ठेवू नका आणि हे करू नका.
तुमचे फोटो आहेत त्या ऑफिस मधले.
हो आहेत ना, माझ्या संघटनेसंदर्भात आम्ही गेलेलो, असं असं मी म्हणाले का मी गेलेलेच नाहीये, मी जाणारच नाहीये असं नाही.
आणि त्यानंतर
काय मी CM साहेबांनाही दादा भेटली आहे, मी परवा दिवशी राज ठाकरेंना पण भेटून आलेली आहे, मी बऱ्याच नेत्यांना आता भेटतीये.
हो चालेल. नाही नाही, तुम्ही
मला असं वाटतंय ना की कुठून काय काय गोष्टी. हा.
सर्वांना भेटा, सर्वांना तुमचं काय करायचं तर तुम्हाला वैयक्तिक तुमचा प्रश्न आहे, पण मराठ्याच्या आणि जरांगे पाटलाच्या विरोधात कुठली भूमिका घेऊ नका. त्यानंतर तुम्हाला जी कॉल रेकॉर्डिंग आली मला प्रसिद्धीसाठी आपण हे करतो आणि ते जे कॉल रेकॉर्डिंग आहे तर तुमची प्रसिद्धी करण्यासाठी दुसरे अनेक ठिकाणं आहेत, त्या ठिकाणाहून तुम्ही प्रसिद्धी करू शकता.
हं.
आणि त्यानंतर तुम्ही एक बलात्काराच्या केसेसमध्ये आज सध्या जामिनामध्ये आहेत आणि जे महिला बलात्काराच्या केसेसमध्ये जामिनामध्ये बाहेर वावरते आणि ती मराठ्याच्या आणि जरांगे पाटलाच्या विरोधात काम करते, ते मराठा समाज एवढा वेडा आहे का त्या महिलाला आक्षेप करण्यासाठी? आणि त्याच्यानंतर तुम्ही जो, एक मिनिट आहे का, तुम्ही जो शब्द वापरता की आम्ही जरांगे पाटलाला इथं सभा होऊन देणार नाही, तर आम्ही शब्द कवा वापरण्यात येतो? ज्या वेळेस आपल्या संघ 4-2 लोक असतात त्यावेळेस. तर जी तुम्ही बाईट देता त्या बाईट मध्ये फक्त तुम्ही आणि चॅनलवालेच आहेत आणि तुम्ही एकट्याच असतानंतर काळं कुत्रं तुमच्या सोबत नाही आणि तुम्ही आम्ही शब्द वापरता, तिथं मी शब्द वापरा. एवढी विनंती आहे आमची की माझी इच्छा आहे जरांगे पाटलांनी इथं सभा घेऊ नये. आणि तुम्ही केलेल्या भूमिकेतून कोणतं साकार झालं नाही, सभा तर तिथंच झाली, तुमचं काही तिथं निर्णय नाही झाला. त्याच्यानंतर तुम्ही त्या बलात्काराच्या केसेस मध्ये जी महिला आहे, तो आरोपी जो आहे नवम शेख तुमच्या सोबतचा, तो नवम शेख आणि तुम्ही या महिलेवर अत्याचार केले त्या आणि तिच्यावर तो बलात्काराची केस आहे, तिचा हिडू काढून तुम्ही तिच्या घरी जाऊन तिला धमक्या दिल्या. 11/12/2022 ला तिच्या घरी जाऊन तुम्ही धमकी दिली की तू जर त्या आरोपीला फोन केला आणि जर कोणाला सांगितलं तुझ्यावर बलात्कार झाला तर तुझ्यावर आम्ही तो व्हिडिओ फॉरवर्ड करू. आणि ऑगस्ट 2022 ला तुम्ही 1,96,000 बजाज फायनान्स करून त्या बाईला लोन काढून दिलं आणि ते तुम्हीच घेतलं. त्याच्यानंतर सातारा पोलीस स्टेशन मध्ये त्या बाईना त्रासाला कंटाळून तुमच्यावर त्या बाईना कितीला, हे बघा तुम्हाला सांगतो, त्या बाईना तुमच्यावर 28/3/2023 ला 4:28 तुम्हाला गुन्हा दाखल केला त्या बाईने. त्याच्यानंतर गुन्हा दाखल केल्यानंतर 26/4/2023 ला 10:46 तुम्हाला जामिनीवर तुम्ही बाहेर आला. तर मग त्या जामिनीवर बाहेर येऊन तुम्ही जर मराठा समाजाच्या विरोधात काम करत असला तर तुमचं हे बरोबर नाहीये असं माझं म्हणणं आहे.
चला ना जाऊ ना.
याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे सांगा.
हा
आता ही सगळी माहिती तुम्हाला कोणी दिली दादा?
कहून तुम्ही असंच करायला काय होतं लगे इथं लगे लगे येतच नाही का?
आता ती माहिती कोणी देऊ, माहिती खोटी आहे का हे मला सांगा तुम्ही.
तुम्हाला मी विचारलं सांगा की ही माहिती तुम्हाला आता तुम्ही एवढं बोललात ना, तर ही माहिती तुम्हाला कोणी दिलं हे सांगा मला आता.
काय होत नाही आता, काय ऊन गिन काही नाही. तिसरं बाय डबल ते वकील साहेब येते ते लगेच.
आता तुम्हाला सांगतो, सप्टेंबर 2023 ला तिच्या घरी जाऊन तिच्यावर बलात्कार करून व्हिडिओ तयार करून तिच्या गुगल पेहून तुम्ही 2 लाख रुपये ट्रान्सफर करून घेऊन 1.5 लाख रुपये रोख रक्कम घेतली आणि तिला कंप्लीट 4 महिने धमक्या दिल्या त्या महिलेला. ती महिला मुस्लिम धर्माची आहे आणि तुमच्या सोबतचा जो माणूस आहे तो पण मुस्लिमचा आहे आणि जो तुमचा साथीदार परत मुस्लिमचाच आहे, बलात्कार करणारा मुस्लिमचा आहे. आणि एवढं सारं प्रकरण करून तुम्ही परत मराठ्याच्या विरोधात जर भूमिका घेत असला तर तुमचं हे चुकीचं आहे. इथून पुढे असं करू नका. मराठ्याच्या विरोधात, जरांगे पाटलाच्या विरोधात कोणती भूमिका घेऊ नका. आम्ही त्या चॅनलला पण सांगणार की येऊन जाऊन ते चॅनल तुम्हाला पुढे आणतं आणि बाईट देतं, आणि चुकीच्या बाईट देऊन काय निष्पन्न होणार तुम्हाला? तुम्हाला प्रसिद्ध व्हायला अनेक साधनं आहेत, बाकीचे प्रत्येक साधनं आहेत की तिथून तुम्ही प्रसिद्ध होऊ शकता, पण ही भूमिका मांडून प्रसिद्ध होण्याचा प्रयत्न करू नका, अशी तुम्हाला कळकळीची माझी विनंती आहे.
बर, ठीक आहे, झालं. मला फक्त माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या की हे तुम्हाला सांगितलं कोणी?
हा, आता ते सांगणं गरजेचं नाही ना ताई, तुम्हाला सांगून
नाही नाही, गरजेचं आहे ना. आता तुम्ही एवढं ह्यांनी मला फोन केलाय ना, तर मला सांगणं पण गरजेचं आहे की हे सगळं. हो हो हो, काढते की. हॅलो.
चुकीचं थोडं तुम्हाला सांगितलं
नाही नाही नाही, तुम्ही आता जे सगळं बोललात का नाही, तर ते आता फक्त मला सांगा तुम्हाला हे सगळं सांगितलं कोणी? एवढ्याच प्रश्नाचं दादा उत्तर द्या माझ्या. मग मी तुम्हाला सगळं, तुम्ही बाकीचं नका बोलू दादा, मी तुम्हाला काय विचारलंय तेवढ्याच प्रश्नाचं उत्तर कोणी?
ताई, तुम्हाला जे
हां बोला.
सातारा शहर पोलीस स्टेशन मध्ये ऑनलाईन FR आहे तुमचा 376, 420, 323, 506 आणि 34 च्या अंतर्गत तुमच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. ह्यो ऑनलाईन गुन्हा दाखल झाल्यानंतर तुम्हाला ह्यो तुमच्यावर
तुम्हाला ह्या डिटेल्स कोणी? हे ऑनलाईन झालेलं नाहीये, ऐका ना पहिली.
ऑनलाईन FR माझ्याकडे आहे, तुम्हाला व्हॉट्सअपला टाकू का मी?
आता फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही मागाशी ज्या व्यक्तीचं नाव घेतलं ना,
हा हा
त्या व्यक्तीचा जो काही इतिहास आहे ना, आता जशी माझं काढलं तुम्ही म्हणताय त्या पद्धतीनं, तर फक्त जरा तुम्ही त्या व्यक्तीचा इतिहास काढा आणि त्याच्यानंतर तुम्ही मला बोला.
हम्म हम्म
हां. आणि आता लीगल काय कायदा आहे ना त्या पद्धतीने ॲक्शन घेणारच आहे मी त्या व्यक्तीवरती.
हम्म.
आणि जे जे आता त्या व्यक्तीचं ऐकून मला कॉल करतायत ना, त्यांनाही लीगल बरोबर पद्धतीनं उत्तर मिळणार आहे दादा. आले का लक्षामध्ये?
अहो ताई माझा तुम्हाला फोन करून कुठलाही हिनायचा असा उपयोग नाही आहे, दुरुपयोग नाही आहे.
हां. नाही नाही, ते तुम्ही हो का, मला काय म्हणायचं माहिती आहे का, तुम्ही मला एक गोष्ट सांगा.
माझं फक्त एकच म्हणणं आहे, तुम्ही जर मराठ्याच्या आणि जरांगे पाटलाच्या विरोधात भूमिका घेतली नसती तर तुम्हाला आम्हाला फोन करायची गरज नव्हती.
हां.
तिकडे तुम्ही काही केलं तर आम्ही काय घेणं देणं नाही.
हो ठीक आहे, तुम्ही केला ना, केला, ठीक आहे, केला ना. आता तुम्ही मला फोन केला, तुम्ही मला डिटेल दिली, का दिली, कशी दिली, सगळं मला दादा लक्षात आले.
हा,
आता ठेवू का?
तर याच्यानंतर तुम्ही तेवढे तुम्हाला विनंती आहे की मराठ्याच्या आणि जरांगे पाटला
नाही नाही, ती माझी राहणार राहणार राहणार, ते कायमस्वरूपी विरोध राहणार. आलं लक्षामध्ये? हां.
म्हणजे मराठ्याच्या आणि जरांगे पाटलाच्या विरोधातच तुम्ही काम करणार.
मराठ्यांच्या नाही, मराठ्यांच्या नाही, मराठ्यांच्या नाही.
हा, मग जरा
मला आम्हाला सरसकट नाही पाहिजे, त्यामुळे आम्ही भूमिकेत राहणार त्या.
अहो तुम्हाला नाही पाहिजे, तुम्ही नका घेऊ ना, सरसकट भिकाला लागले ना मराठे.
ओके दादा, तुम्ही ते सगळं सरकारला सांगा, मला नका सांगू बरं का. तुमचा जे काय मुद्दा आहे तुम्ही सरकार मांडा, आम्ही सरकारला मांडतोय, तुम्ही सरकारपाशी मांडा.
तर तुम्ही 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 अहो पण तुम्हाला मराठे, तुम्ही मराठ्याच्या, तुम्ही ताई मराठ्याची भूमिका मांडण्याची पात्रता नाही तुमची.
तुम्ही मला हे नका सांगू नका.
तुम्ही बलात्काराच्या केसेसमध्ये जामीनवर हिंडणारे माणसं आणि तुम्ही आमच्या बाजू मांडणार का? त्या महिलेला, गरीब गरीब महिलेला अत्याचार करून तिला त्रास दिला आणि मराठ्याच्या भावना सरकारपाशी मांडू लागल्या.
बरं ठीक आहे.
त्याच महिलेला न्याय दिला असता तर एका महिलेला तुम्हाला.
हो का?
चला ना, जाऊ ना.
येऊ राहिले.
हा.
नको.
कहून हो तुम्ही असंच करायला काय होतं लगे इथं लगे लगे येतच नाही तर काय होत नाही.
तिसरा पार जाता ना मग तिसरा पार जाता.
आता काय ऊन घेऊन काय नाही.
तिसरा.
तिसरा बार डबल ते वकील साहेब येते की लगेच.